नमस्कार, anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अपेपात्रात गणेश उत्सवासाठी अगदी खुसखुशीत खारीप्रमाणे 15 ते 20 दिवस टिकणारे मोदक बनवून दाखवणार आहे. अपेपात्रात मोदक बनवल्यामुळे ते एकसारखे होतील आणि प्रत्येक पारीमध्ये सारण सारखे भरल्या जाईल आणि सोबतच मोदकांना कळ्या पाडणं सोप्या जातात. नक्कीच असे खारीसारखे खुसखुशीत आणि एकसारखे मोदक बनवण्यासाठी पद्धत तुम्ही कुठेही बघितली नसेल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम मी या ठिकाणी एका भांड्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घेणार आहे. रवा शक्यतोवर बारीक घ्यावा. सेम त्याच वाटीने 1 वाटी मैदा टाकून घेणार आहे. यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ, यानंतर यामध्ये 1 चमचा तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप न गरम करताच मोहन घातला आहे. हे छान आता या रवा आणि मैद्याला चोळून घेणार आहे. तूप घातल्यामुळे मोदकाची पारी छान खुसखुशीत होते. आपलं तूप छान चोळलं गेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा छान मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण रवा घातला आहे आणि जसा जसा रवा फुगत जाईल तसा तसा आपला उंडा घट्ट होत जाईल. त्यामुळे याला भिजवताना हलकंसं सॉफ्ट भिजवायचं आहे. यातला रवा भिजून येण्यासाठी याला 10 मिनिटं झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. यानंतर मी गॅसवर एक कढई गरम व्हायला ठेवली आणि यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं टाकून घेतलं आहे. यासोबतच 1 चमचा खसखस आणि काही काजू बदाम पिस्त्याचे काप टाकून घेणार आहे. हे सर्व जिन्नस एक सोबतच अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. यांना अगदीच डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाही आहे. यातलं खोबरं भाजून अगदी कुरकुरीत व्हायला पाहिजे. हे पहा, याला सारखं असं हलवत अगदी मंद गॅसवर हे पहा, याला अगदी मंद गॅसवर असं हलवत भाजून घेतल्याने याच्यातलं खोबरं अगदी कुरकुरीत झालं आहे आणि याचा रंगसुद्धा अगदी थोडासा चेंज झाला आहे. भाजलेले सर्व जिन्नस एका ताटामध्ये काढून हे थंड होऊ देणार आहे. मंद गॅसवर अगदी कुरकुरीत भाजल्यामुळे याला खवट असा वास येत नाही. हे पहा, थंड झाल्यावर याच्यातलं खोबरं फारच कुरकुरीत झालं आहे. हाताने कुस्करून याचा बारीक चुरा केला आहे. तर आता ज्या कपाच्या मापाने आपण 1 कप सुकं खोबरं भाजून घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आहे. नंतर यामध्ये पाव चमचा वेलची जायफळची पूड टाकून घ्यायची आहे. नंतर या सारणामध्ये मी 1 चिमूटभर मीठ घालणार आहे. मिठामुळे या सारणाला छान चव येईल.
तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. बऱ्याचशा गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ चवीला फार छान लागतो. मिठामुळे गोडाचा बॅलन्स टिकून राहतो, त्यामुळे गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं पाहिजे. हे सर्व जिन्नस मी हाताने छान मिक्स करून घेतले आहेत. हे तयार केलेलं मोदकाचं सारण तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा याचे तुम्ही Modak बनवून घेऊ शकता. कारण या सारणातलं खोबरं आणि इतर घटक आपण मंद गॅसवर छान भाजून घेतले, त्यामुळे याला खवटपणा येत नाही. या ठिकाणी आपलं मोदकाचं सारण तयार आहे. आता एका बाउलमध्ये मी 1 चमचा तूप घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन मिक्स करून घेणार आहे. तर हे पहा, आपण याची घट्ट अशी पेस्ट या ठिकाणी तयार करून घेतली आहे. याला साठा म्हणतात. याचा वापर कुठे आणि कसा करायचा आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. इथे आपल्या मळलेल्या उंड्याला देखील 30 मिनिटं झाले आहेत. याला पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. असं केल्याने तयार होईल. बस तर या उंड्यातले समान भागात 5 उंडे करून घेतले आहेत. हे उंडे सुरुवातीला मी हाताने गोल आणि चपटे करून घेतले आहेत. या उंड्यांच्या मी एकाच साईजच्या पाऱ्या लाटून घेणार आहे. हे लाटण्यासाठी तेलाची की तुपाची किंवा सुक्या मैद्याची गरज पडत नाही. तर हे पहा, ही पारी मी अगदी चपातीप्रमाणे छान पातळ आणि चपातीच्या साईजचीच लाटून घेतली आहे. तुम्हाला हवं त्या साईजमध्ये तुम्ही पाऱ्या लाटून घेऊ शकता. अशाच पद्धतीने बाकी देखील पाऱ्या मी लाटून घेणार आहे. लाटलेल्या पाऱ्यामधली एक पारी घेऊन याला हाताने हा जो आपण साठा तयार करून घेतला आहे हा व्यवस्थित लावून घेणार आहे. या लाटलेल्या पोळीला साठा अगदी काठोकाठ असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पहिल्या पोळीला साठा लावून झाला की लाटलेली दुसरी पारी यावर ठेवून याला देखील छान पातळ असा साठा लावून घ्यायचा आहे. साठ्याचा अगदी जाड थर नाही लावायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व पाऱ्या ठेवून त्याला पातळ असा साठा लावून घ्यायचा आहे. असा साठा लावल्याने Modak छान खुसखुशीत तयार होतात. साठा लावलेल्या पाऱ्यांचा एकत्रित असा छान रोल तयार करून घ्यायचा आहे.
रोल आपल्याला घट्ट बनवून घ्यायचा आहे, यामध्ये पोकळी ठेवायची नाही. आपला रोल या ठिकाणी फारच छोटा आणि जाडा बनवून तयार झाला आहे, त्यामुळे अर्धा रोल मी कापून साईडला ठेवला आहे आणि बाकी रोल छान पातळ करून घेणार आहे. आता यामधले छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. अर्धा अर्धा इंचाच्या याच्या लाट्या तयार करून घेतल्या आहेत. कट केलेल्या लाटीची जी लेअरची बाजू आहे ती वर ठेवून घ्यायची आहे. तेल तूप न लावता याची छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी पातळ अशा काही पाऱ्या लाटून घेतल्या आहेत. म्हणजेच या पाऱ्यांमध्ये पटापट सारण भरून Modak तयार करता येतील. आज आपण या अप्पे पॅनमध्ये Modak बनवणार आहोत. अप्पे पॅनमध्ये लाटलेली पारी ठेवून तयार सारण त्यामध्ये भरणार आहोत. यामुळे आपले Modak अगदी एकसारखे बनून तयार होतात आणि आपल्याला या मोदकाला कळ्या करायला सुद्धा फार सोपं जाईल. बऱ्याचदा काय होतं, मोदकाचं सारण सुकं असल्यामुळे ते इकडे तिकडे फैलल्या जातं आणि मोदकाला आकार छान येत नाही. अप्पे पात्राच्या साच्यामध्ये आपल्याला सारण अगदी असं दाबून दाबून भरता येतं. पारीमध्ये साच्यात बसेल एवढं सारण भरून घेतल्यावर पारीची कळ दोन्ही हाताने हाताच्या बोटांनी पकडायची आहे आणि या पारीला छान कळ्या पाडत जायचं आहे. अशा पद्धतीने आपण मोदकाला छान कळ्या पाडून घेणार आहोत. एका हाताच्या बोटाने पकडून दुसऱ्या हाताने याला छान अशा कळ्या पाडून आपला Modak तयार आहे. कळ्या व्यवस्थित दाबून याची एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी सर्व Modak तयार करून घेतले आहेत. अशा पद्धतीने Modak केल्याने Modak छान आतून भरीव होतात आणि एकसारख्या आकाराचे बनून तयार होतात. ज्यांनी कधी Modak बनवले नाही ते अप्पे पात्राच्या साहाय्याने छान असे Modak बनवू शकतात. Modak बनवायची ही सर्वात सोपी पद्धत आहे. Modak तळून घेण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. थोडासा उंडा टाकून तेल चेक करून घेऊ, किती गरम आहे ते आपल्याला कळेल. आपलं तेल या ठिकाणी आपल्याला मोदकासाठी लागेल असं व्यवस्थित गरम आहे. आता येथे एक एक Modak टाकून तळायसाठी तेलामध्ये सोडणार आहे. तुम्ही हे Modak तळण्यासाठी साजूक तुपाचा देखील वापर करू शकता.
हे मोदक लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे मोदक झाऱ्याने उलटसुलट करून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजेच मोदक सर्व बाजूनी एकसारखे होतील आणि रंगही सारखा येईल. हे मोदक अगदी खारीप्रमाणेच खुसखुशीत होतात, त्यामुळे याला तळताना झाऱ्याने उलटसुलट करताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे उलटसुलट करून घ्यायचे आहेत. यांना तळून हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे. हे खुसखुशीत होण्यासाठी यांना लो टू मीडियम फ्लेमवरच छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपले मोदक या ठिकाणी छान तळून झाले आहेत. यांना तळून असा रंग आला की लगेचच यांना तेलामधून काढून घ्यायचं आहे. आपले हे मोदक दिसतानाच पहा किती छान खुसखुशीत दिसत आहेत. यांना रंग देखील छान आला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मोदक तेलकट अजिबात दिसत नाहीयेत. या ठिकाणी आपले सर्व मोदक तळून तयार आहेत. हे पहा, आपले मोदक अजिबात तेलकट झालेले नाहीत. अप्पेपात्रात बनवल्यामुळे आपले मोदक एकसारख्या आकाराचे बनून तयार झाले आहेत. भरपूर असं सारण भरल्यामुळे हे छान भरीव झाले आहेत. आपले मोदक अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. हे मोदक थंड झाल्यावर तुम्ही यांना हवाबंद डब्यात अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात नरम पडत नाहीत.